खरा शकुनी मामा कोण आहे हे तुम्ही समजून घ्या. तो मातोश्रीवर बसलेला आहे. मोर्चे काढायचे असतील, हिंदी सक्तीचे कोणाला जबाबदार करायचं असेल तर त्याला धरा, कारण हिंदी सक्तीच्या नावाने तो उर्दू सक्तीचा मार्ग मोकळे करत होता उद्धव ठाकरे, हे लक्षात घ्या.
राज ठाकरेंची एक सभा होती, त्याच्यामध्ये ते म्हणाले की हिंदी लागू करण्याचा मुख्यमंत्र्यांचा मानस आहे पहिली ते पाचवी पर्यंत. जर तसा त्यांचा प्रयत्न असेल तर आम्ही शाळा बंद पाडू.
माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय किंवा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे, ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची सभा घेतली, ज्याचा हात धरून असं वरती केलं ना, तो हिंदीचा या विषयाचा शकुनी मामा आहे. त्यांनी हिंदी का सक्तीचा विषय खरं म्हटलं तर सुरू केलं. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते जी आर रद्द केले ते कसे विलन होऊ शकतात? ज्यांनी मुळामध्ये हा प्रस्ताव आणला, ज्यांनी मुळामध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव प्रस्ताव केला, त्या उद्धव ठाकरेला आपण जबाबदार का धरत नाहीये? तो ह्या चित्रपटाचा विलन आहे, तो शकुनी मामा आहे इकडचा. खरं म्हणलं तर राजसाहेबांनी त्यांच्यावरती सभा करता कामा नये. मोर्चा काढायचा होता, खरं म्हणलं तर मातोश्रीवर काढायला पाहिजे होता, कारण ह्या विषयाचा खरा विलन तर उद्धव ठाकरे आहे. ज्यांनी तुमचे जी आर रद्द केले, ज्या सरकारनी, ज्या मुख्यमंत्र्यांनी, ते कसे ह्याचे विलन होऊ शकतात? त्यांचे आपण काय उलट त्यांचे आभार मानले पाहिजे की बाबा ह्यांनी उद्धव ठाकरेंनी जी काय चूक केली ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चूक सुधारली, त्यासाठी फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो. आणि मग उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे, बाबा तुला काय एवढं प्रेम? याच उद्धव ठाकरेच्या काळात, सरकारच्या महाविकास आघाडीच्या काळात या तुमच्या भायखळाच्या इथे उर्दू भवन बनणार होतं,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तेव्हा कोणी विचारलं नाही त्याला. तो एवढा त्या जिहादांच्या प्रेमामध्ये गेलेला, म्हणूनच त्याचे जेव्हा लोकसभेचे उमेदवार त्यांचे जेव्हा निवडून आले, पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले, अल्लाह अकबर सर तन से जुदा हे नारे कसे दिले गेले त्याच्या विजय मिरवणुकीमध्ये, उमेदवारांच्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे कसे फडकवले गेले. अहो खरा विलन कोण आहे हे तरी पहिलं ओळखा. मराठी सक्ती तर आमच्या राज्यात आहेतच, आम्ही मराठी नाही, आम्ही काय पाकिस्तानवरून आलोय? पण जो खरा विलन आहे त्याच्यावर तुम्ही हात वरती करून सभा घेतोय आपण, त्याला आपण प्रश्न विचारत नाही की बाबा तू कशाला अशी घाण केलीस. आज सामनामध्ये राज ठाकरेची, राज साहेबांच्या सभेची बातमी आहे का? बंधुप्रेम आहे ना, फार माझा भाऊ माझा भाऊ माझा भाऊ चालू आहे ना. तर आज सामन्यामध्ये का बातमी नाही राज साहेबांच्या कालच्या मीरा रोडच्या सभेची? एवढंच बंधुप्रेम.
म्हणून खरा शकुनी मामा कोण आहे हे तुम्ही समजून घ्या. तो मातोश्रीवर बसलेला आहे. मोर्चे काढायचे असतील, हिंदी सक्तीचे कोणाला जबाबदार करायचं असेल तर त्याला धरा, कारण हिंदी सक्तीच्या नावाने तो उर्दू सक्तीचा मार्ग मोकळे करत होता उद्धव ठाकरे, हे लक्षात घ्या.